आता जाणून घेऊया की हे पित्त वाढण्याची काय कारणं आहेत. तर तेलकट, अति तळलेले पदार्थ खाणे, अति मसालेदार पदार्थ खाणे, त्यानंतर अतिप्रमाणामध्ये आंबट, तिखट आणि खारट पदार्थ खाणे जे की पित्ताच्या विरुद्ध गुणाचे आहेत. त्यानंतर अतिप्रमाणामध्ये जेवण करणे, अवेळी जेवण करणे, भूक न असताना जेवण न करणे, त्यानंतर दही अतिप्रमाणामध्ये खाणे, कॉफी, काळा चहा, मद्यपान अतिप्रमाणामध्ये करणे, धूम्रपान अतिप्रमाणामध्ये करणे किंवा कुठलेही मादक पदार्थांचं सेवन करणे, अतिप्रमाणामध्ये मांस सेवन करणे, अति परिश्रम करणे, अति उन्हामध्ये काम करणे, दिवसा झोपणे, रात्री जागरण करणे, सतत तणावामध्ये राहणे, चिडचिड करणे, अतिक्रोध करणे.